आपला विषय आहे की अपघात, ऑपरेशन आणि आजारपण व त्यावरील वास्तुशास्त्रातील उपाय. मग सर, याला कुठेतरी वास्तुदोष कारणीभूत आहे?
बरोबर आहे. मग सब्जेक्ट आज कसं घेतला आहे, आजारपण, ऑपरेशन आणि अपघात आणि वास्तुशास्त्र त्यावर डिपेंड आहे का?
हम्म
या तिन्ही टर्म्स वेगळ्या आहेत. आजारपण छोटं मोठं आजारपण, <clears throat> ताप येणं किंवा डेंग्यू होणं किंवा आणि कुठल्या अशा व्हायरल आजार होणं, सगळ्याच घरात होतं का? सगळ्यांना होतं का? होत नाही, काहीच घरामध्ये असं होतं.
नाही,
मग ते रिझन काय आहे? त्यानंतर ऑपरेशन्स, ऑपरेशन जरा अजून वरच्या लेवलचं गेलं, ऑपरेशन अचानक गाठ आली किंवा काय झालं किंवा कुठल्या गोष्टी झाल्या, हे ऑपरेशन्स होणं. लास्ट म्हणजे अपघात, अकस्मात अपघात, काही सगळं चांगलं चाललेलं आहे, अचानक ॲक्सिडेंटल डेथ होणे किंवा अचानक ॲक्सिडेंटल गोष्टी घरामध्ये होणे, असं होतं का? <clears throat> अशा गोष्टी या माझ्या तेवीस वर्षाच्या अनुभवातून मला कन्फर्म झालेलं आहे की वास्तुदोषाचा प्रमाणावर डिपेंड आहे की तुम्हाला कुठल्या परिस्थितीत जायला लागेल. म्हणून वास्तुदोषात म्हणजे काय होतं, फॉर एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, percentage of house is very important. त्या घराचं पर्सेंटेज किती आहे ते डिपेंड आहे की तुम्हाला त्या आयुष्यात कितपत सांभाळू शकतं किंवा तुम्हाला तुमच्या आयुष्यात कितपत तुम्हाला ते सपोर्ट करू शकतं सगळ्या अँगलनी. ओके, फॉर एक्झाम्पल असा विचार केला की एक दहावीला एखादा विद्यार्थी बसला आहे आणि त्या मुलाला जेमतेम चाळीस टक्के मार्क पडले, म्हणजे त्या इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळेल असं काय नाही. म्हणजे एखादं घर चाळीस टक्के असेल म्हणजे आजारी पडू शकतो शंभर टक्के माणूस, म्हणजे कायम शंभर टक्के तब्येत तुम्ही चांगली असेल काही गॅरंटी नाही.
हम्म नाही,
दहा टक्केच पर्सेंट दहा टक्के तुमचं घर चांगलं असेल तर <clears throat> problem हा गॅरंटेडली तुम्ही त्यात फेस करत असणार, बरोबर. जसं ऐंशी टक्के चांगला असेल तर ऑटोमॅटिकली तुमचं घर चांगलं आहे आणि तुम्हाला रिझल्ट हा पॉझिटिव्ह मिळणार, पर्सेंटेज कमी असणार. हे जे पर्सेंटेजचं कॅल्क्युलेशन आहे, हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपण त्यावर पोहोचतो की नक्की तुमचा घर तुम्हाला किती सपोर्ट करतं लाईफसाठी प्रत्येक दृष्टिकोनातून. त्यात आजारपणाचा आणि ॲक्सिडेंट आणि ऑपरेशनचा पण त्यामध्ये हा संदर्भ त्यामध्ये आला.
एक संदर्भ आहे. हो.
<clears throat> असं म्हणजे ज्यावेळेला आपण आजारपणाचा स्पेसिफिकली विचार करतो, हे आजारपण हे कुठल्या कुठल्या अँगलनं येतं हे पण सगळ्यात महत्त्वाचं आहे, कशामुळं होतं आणि ह्याची तारक देवता कोण आहे. हे सगळं झालं ठीक आहे, पण हे सगळं झालेलं असताना यातून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी अशी कुठली प्रोसेस आहे की ज्या प्रोसेसमुळं तुमच्या घरात असले वास्तुदोष कमी होतील आणि विदाऊट तोडफोड तुम्हाला ते कमी करता येतील आणि की ज्यामुळं हे आजारपण किंवा ॲक्सिडेंट किंवा ऑपरेशन गोष्टी तुमच्या घरात टळू शकतात.
हम्म
ओके, अशा पद्धतीने आता गाडी कार जर घेतली आपण, कारचा ब्रेक किती चांगला आहे किंवा क्लच किती चांगला आहे किंवा तर बाकी सिस्टीम किती चांगली आहे त्यावर डिपेंड आहे. मग तुम्ही कसं त्यामध्ये ब्रेक सिस्टीम चांगली करून घेतली, क्लच सिस्टीम चांगली घेतली, टायर चांगले घेतले, हवा व्यवस्थित भरली, तर कसं ऑटोमॅटिकली त्या गाडीचं लाईफ वाढतं आणि अल्टिमेटली ती गाडी तुम्हाला जास्ती सेफर साईडला तुम्हाला ती घेऊन जाते. तसंच तुमच्या घरात जे वास्तुदोष आहे ते वास्तुदोष निवारण करण्यासाठी वेगवेगळे आपण असे प्रोडक्ट काढलेत की जे प्रोडक्ट ती एनर्जी तुमच्या घरामध्ये आणते की जे ऑपरेशन, अपघात किंवा ॲक्सिडेंटला मार्ग ठरते की त्यांना ते थांबवते आणि ज्यामुळे तुम्ही ह्याच्यातून चक्रातून बाहेर पडता. अशी देवता कुठली आहेत? महादेव देवता जी आहे, मग उत्पत्ती, स्थिती आणि लय. सती स्थिती हे पालनपोषण हे विष्णू देवताचं काम आहे. मात्र लय संहार म्हणजे मोक्ष देणे किंवा ॲक्सिडेंटल गोष्टी, या गोष्टी यातून तुम्हाला वाचवणे हे कोणाचे? महादेव ही देवता त्याची आहे, ही तुम्हाला जीवन प्रदान करते आणि वाईट शक्ती पासून तुम्हाला लांब ठेवते. त्यामुळं महादेवाचा हा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर हनुमान देवता जी आहे की स्पेसिफिकली चिरंजीवी आहे हनुमान जे आहे ते, त्यांचं अस्तित्व अजून पण या ठिकाणी या पृथ्वीतलावर आहेच आहे. हे पण वाईट शक्तीपासून आपल्याला शंभर टक्के वाचवतातच. आणि यासंबंधी उदाहरण आपलं ऑलरेडी पहिल्यापासूनच माहिती आहेत की ज्यामुळे त्यांचं अस्तित्व अजून चिरंतन असल्यामुळं ज्या ज्या घराच्या ठिकाणी ते असतात त्या त्या ठिकाणी शंभर टक्के त्यांचं चिरंतन अस्तित्व, चिरंजीवी अस्तित्व त्या समोरच्या वाईट शक्तीला घरामध्ये एंट्री करू देत नाही. त्याचबरोबर कालीमाता जी आहे हे पण महत्त्वाचे आहे. दुर्गा देवता जी आहे हे राक्षसांचा, वाईट शक्तीचा संहार करणारी देवता म्हणून आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे की नवरात्रामध्ये आपण स्पेसिफिकली कालीमातेची पूजा करतो किंवा दुर्गा देवीची पूजा करतो. यामध्ये काली देवता जी आहे ते स्पेसिफिकली आजारपण किंवा मृत्यूदायक घटना किंवा वाईट गोष्टी ज्या आहेत या गोष्टी थांबवण्यासाठी ही अतिशय महत्त्वाची देवता आहे. म्हणजे या ज्या देवी देवता आहेत या देवी देवता हे तुम्हाला या दृष्टिकोनातून वाचवण्यासाठी या एनर्जी कार्यरत असतात. मग हे तुम्ही कसं घरामध्ये आणायला पाहिजे की ज्यामुळे त्यांची पोझिशन परफेक्ट असेल आणि मग तुम्हाला त्यातून वाईट शक्तीतून तुम्हाला त्रास हा परावृत्त केला जाईल.
परावृत्त केलं जाईल. हो.
ओके, बेसिकली आपण आता <clears throat> मगाचे सब्जेक्ट काय, आजारपण, ऑपरेशन, अपघात. आता आजारपण या टर्मकडे मी येतो. कुठल्या माणसाला असं वाटतं की आपण आजारी पडावं, कुणाला वाटत नाही. आपली तब्येत फिट अँड फाईन असायला पाहिजे शंभर टक्के असं वाटतं. मग तुमच्या शरीरामध्ये, शरीर हे आत्मा, मन आणि शरीर या तीन गोष्टींनी बनलेलं आहे. माणूस जो बनलेला आहे तो शरीर रूपामध्ये पंचतत्व आहेत की ज्याचं इम्बॅलन्स झालं तर माणूस आजारी पडतो. इम्बॅलन्स नाही व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर चांगली एनर्जी तुम्हाला मिळायला पाहिजे. चांगली एनर्जी जी मिळायला पाहिजे की जी तुम्हाला आजारपणापासून वाचवू शकते ती देवता महादेवाची आहे किंवा तत्सम ज्या देवता आहेत त्या देवतांची शक्ती तुम्हाला मिळायला पाहिजे. ही देवतांची शक्ती मी तुमच्यापर्यंत कशी आणणार हा सगळ्यात मोठा क्वेश्चन मार्क मला होता विदाऊट तोडफोड वास्तुशास्त्राचा विचार करताना. मग आजारपण यायला नाही पाहिजे या दृष्टिकोनातून विचार करून मी असा प्रोडक्ट काढला की आजारपण आजारपणा सुरुवात व्हायला नाही पाहिजे, किंवा आजारी असाल तरी ऑटोमॅटिकली क्युअर व्हायला पाहिजे.
हम्म.
वास्तुदोष ह्यावर उपाय आहेच आहे, करणार आहेच आहे, पण तो माणूस इंडिव्हिज्युअली आजारी पडतो ना, मग त्यासाठी पण काय तर करायला पाहिजे, बरोबर आहे.
डेफिनेटली. हो.
माणूस आजारी पडतो म्हणजे घर आजारी पडलं म्हणून वास्तुशास्त्राप्रमाणे घराचं पर्सेंटेज कमी झालं, पण माणूस आजारी पडला म्हणून माणसाचं पण लाईफचं पर्सेंटेज कमी झालं ना.
हम्म.
म्हणजे मला आता उपाय देताना दोन्हीकडे द्यायला पाहिजे, म्हणजे घराकडे पण द्यायला पाहिजे ॲज वेल एज त्या माणसाला पण द्यायला पाहिजे.
हम्म. इंडिव्हिज्युअली सुद्धा द्यायला पाहिजे.
ओके, मग दोन्हीकडे आपण हे पर्सेंटेज दिले की अल्टिमेटली काय होणार, शंभर टक्के त्याचं कुठेतरी आपला सक्सेस गॅरंटेडली मिळणार. यासाठी स्पेसिफिकली अभ्यास असा केला की माणसाच्या जीवनामध्ये आणि माणसाच्या शरीरामध्ये अशी काय एनर्जी आपण घेऊन गेलो पाहिजे की ज्यामुळं मी टेक्निकली म्हणू शकेल की यस, आता ही आपण एनर्जी वाढवलेली आहे आणि हा आता माणूस आजारातून परावृत्त होणार शंभर टक्के. हे आपण टेक्निक सिद्ध केलं. यासाठी वीस पंचवीस वर्षांची मेहनत आहे, अभ्यास आहे की जी एनर्जी वापरून आपण आजारपणापासून लांब राहू शकतो, तसे आपण वेगळे प्रोडक्ट काढलेले आहेत.
हम्म. नक्कीच सर, एनर्जी विषयी माहिती करून घेऊया आणि उपायांविषयी माहिती करून घेऊया, पण.